है आपकी आवारागर्दी, आपकी ये गुंडागर्दी, आपके छोड़े हुए ये पिल्लू मशिदीमध्ये घुसून मारणार. इतना आहे वो बोलतो की मी गब्बर आहे करके. तुझी हाईट काय, तुझ्या बोलण्याचा बोलायलाही येतं का? आणि एकटा सोबत आपल्या सोबत पाच पाच सहा सहा गाड्यांचं बाउन्सर्स, पोलीसवाले घेऊन फिरतात. तू काय हिंदू धर्माचं संरक्षण करणार आहे? तुझी स्वतःची लायकी आहे का स्वतःचं संरक्षण करण्यासाठी? मशिदीमध्ये घुसून मारणार. आता तुला मी सांगतो, तुझ्यामध्ये हिंमत आहे ना, मशिदी तर सोडा, आमचे मित्र आहे ना जरांगे पाटील साहेब, यांची सभा महाराष्ट्रामध्ये कुठेही जरांगे पाटील साहेबांची सभामध्ये तू तुझा फौज फाटा घेऊन तिथे एकदा जाऊन बघा, तू परत येतो का कसा ते तुझ्या समाजातले लोक तुला दाखवून देईल.
कौन इम्तियाज जलील? अरे, जिनके नाम में ही जलील है वो क्या धमकी देगा? हाथ तो लगा के दिखाओ. लेवल का कोई आदमी है क्या? चिरकुट आदमी है. उसकी धमकी से डरता कौन है? और अगर धमकी की बात है ना, कल अगर मैं आपके कैमरा के सामने दूंगा धमकी, जलील को छोड़ूंगा नहीं, तो क्या होगा? फैमाम है ना, ये ख़त्म हुई पार्टी है. इनका हैदराबाद में अभी कुछ नहीं बाकी है, तो इधर महाराष्ट्र में क्या करेंगे ये लोग? और इसके लिए मैं बोलता हूँ, इज्जत में रहो, इज्जत दो तो इज्जत मिलेगी ना. पिल्लू कौन है? कौन है? एमआईएम खुद एक पिल्लू है. इतनी छोटी चीज़ है एमआईएम, थूक देंगे ना तो निकल जाएगी. नावातच जलील आहे, तो काय धमकी देणार? साला चिरकुट आहे. तू आहे कोण धमकी देणारा? तू समोर येऊन तर धमकी दे, परत जातो का नाही बघ कोणाला.
नितेश राणे यांच्या वक्तव्यावर मुस्लिम समाज ज्या पद्धतीनं रिॲक्ट झाला आणि ज्या पद्धतीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुस्लिमांनी ताकदीनं आपल्या न्याय हक्कासाठी, आपल्या अस्मितेसाठी आणि अशा चुकीचे वक्तव्य राजकारणासाठी करू नये यासाठी जो दम दाखविला, त्याचा परिणाम आहे की नितेश राणेंचे वडील नारायण राणे यांना प्रेसपुढे येऊन म्हणावं लागलं की मी नितेशशी बोललेलो आहे आणि यापुढं असं वक्तव्य करू नको, धर्माच्या आधारावर कोणत्याही समाजाला वेठीस धरू नको, अशी समज दिली आहे, असं त्यांना म्हणावं लागलं.
ऐकून घ्या, मी नितेशशी बोललो आहे. त्या वाक्यात दुरुस्ती कर बोललो. सर्व धर्माला घ्यायची गरज नाही. ज्यांनी पर्टिक्युलर केलं आहे ते सगळेच मुस्लिम का अशा कृत्याचे विचाराचे नाही आहेत, त्यामुळे त्यांचं तू समाजाला ओढू नकोस हे मी त्याला सांगितलं, समज दिली.
महायुतीला गालबोट लावण्याचा प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी हा कुत्रा आमदार नितेश राणे करतोय. तुम्ही त्याला आवरा, नसेल तर लोकसभेला जे फटका बसला ना तुम्हाला राज्यात, देशात, ते पुन्हा विधानसभेला बसल्याशिवाय राहणार नाही. मंत्री अमित शाह, पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे दोन्ही देशाचे नेते नितेश राणे हे जे नालायक आमदारांचं जे काही भाषण आहे, भाष्य आहे, आपली दोघांची संमती आहे का? तुम्ही समर्थन करणार का? चॅनलच्या माध्यमातून नितेश राणे तुला चॅलेंज करतो, ज्यावेळी तू सोलापुरात येईल ना, तुला नागडा करून मारल्याशिवाय राहणार नाही, तुला नागडा करून मारेन.
नितेश राणे यांनी अहमदनगरमध्ये जे वक्तव्य केलं की मी मुस्लिमांना मस्जिदमध्ये घुसून मारीन, मला त्याला आव्हान आहे. तू खरंच नारायण राणेची अवलाद असशील तर मला तुला हे सांगायचं आहे की तुझ्या कोकणमधल्या तुझ्या स्वतःच्या राहणाऱ्या मोहल्ल्यामध्ये जी मस्जिद असेल त्या ठिकाणी तू जाऊन दाखव, त्या मस्जिदमध्ये तू घुसून दाखव, तुला मुस्लिम काय हे कळून येईल. आणि दुसरी गोष्ट मी तुला सांगतो, तू ज्या सरकारच्या बळावर उड्या मारतोस, मला तुला आव्हान आहे, तू वैयक्तिक नितेश राणे म्हणून बाहेर ये, धर्माची ढाल नको करू, धर्मावर बोलू नको. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आणि हिंदू आणि मुस्लिम हे गुन्हा गोविंदाने राहतात, परंतु धर्माची ढाल करून असे वक्तव्य करून तुला स्वस्तामध्ये लोकप्रियता पाहिजे. पण मी तुला सांगू इच्छितो नितेश, तुझी तेवढी ऐपत आणि अवकात नाहीये. आणि मला एक सांगायचंय की धर्माची ढाल करून जे तू वक्तव्य करतोस याला सरकार पाठबळ देत आहे, केंद्रातलं आणि राज्यातलं. आणि मला हे पण सांगायचंय की तुझ्या या वक्तव्यामुळं जे काही परिणाम होतात, सरकार तुझ्या विरोधामध्ये किंवा तुझ्या विरोधामध्ये जे कलम दाखल होतात, गुन्हे दाखल होतात, ते किरकोळ स्वरूपाचे असतात, त्याच्यामुळे तुला काही फरक पडत नसेल. परंतु तू काही वक्तव्य केल्यानंतर जे रस्त्यावर सर्वसामान्य लोक आहेत, हिंदू मुस्लिम आहेत, ज्यांच्यात तेढ निर्माण होती, मोठाली भांडणं होतात, दंगली होतात, त्याचे परिणाम त्या गरीब लोकांना भोगावे लागतात. आम्ही शांत आहेत, मुस्लिम समाज म्हणून आम्ही शांत आहेत, कारण आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला आणि कायद्याला मानणारे लोक आहेत. ज्या दिवशी आमचा संयम संपल ना नितेश, तुला कळून येईल की मुस्लिम समाज काय.